प्रत्यक्ष परमेश्वराचे साक्षात दर्शन घडायला आपल्या भाग्यकुंडलीत तेवढा जबरदस्त योग प्रथम असावा लागतो तो योग लाकूडतोड्याच्या नशिबात लिहिलेला होता म्हणून तर त्याला श्री दत्तावतारी श्री स्वामी समर्थांचे दर्शन घडले कुऱ्हाडीचा घाव हे निमित्त होते श्री स्वामी समर्थांना डोळे भरून पाहणारा लाकूडतोड्या हा सर्वात भाग्यवान माणूस ध्यानीमानी नसताना लाकूडतोड्याच्या आयुष्याची भाग्यपहात अचानकपणे उगवली साक्षात स्वामी समर्थ त्याच्या दृष्टीस पडले निबिड अगरण्यात पौर्णिमेचा चंद्रप्रकाश पडला आणि लाकूडतोड्याचे दाहक आयुष्य संपुष्टात आले अनेक जन्माची साधना फळास आली स्वामी समर्थांनी दिव्यदृष्टी दिलेला लाकूडतोड्या हा पहिला भक्त मंडळी अनेक वर्षे लोटली श्री नृसिंह सरस्वती पद्मासन घालून समाधी लावून बसले होते त्यांच्या भोवती एक प्रचंड वारूळ निर्माण झाले अरण्यातून जाणाऱ्या वाटसरूंना लांबून खूप मोठा मातीचा ढीग फक्त दिसायचा स्वामींच्या भोवती जे प्रचंड वारूळ तयार झाले होते त्या ठिकाणी एक फार मोठा वृक्ष होता कर्म धर्म संयोगाने एक लाकूड तोड्या लाकडे तोडण्यासाठी त्या ठिकाणी आला तो भला मोठा वृक्ष त्याच्या नजरेला पडला लाकूड मनात विचार आला की हा प्रचंड वृक्ष आपण आपल्या ह्या धारदार कुराडीने तोडला तर भरपूर लाकडे मिळतील आणि आपले जन्माचे दारिद्र्य संपेल वृक्ष देखोनी बहुपुष्ट म्हणे जरी मी यासी छेदित काष्टी आपणा मिळतील अमित ठाई अल्पयत्ने मनात विचार आल्या क्षणी लाकूड तोड्याने त्या वृक्षावर आपल्या कुराडीचा घाव घातला आणि वृक्ष तोडायला सुरुवात केली वृक्षाच्या मुळाशी जेव्हा त्याने घाव घातला तेव्हा तो घाव त्या वृक्षाच्या तळाशी असलेल्या वारुळावर बसला त्या क्षणी काय झाले तर वारुळावतून रक्ताची एक चिळकांदी उडाली लाकूड तोड्या एकदम घाबरला आजपर्यंत त्याने अनेक वृक्ष तोडले होते परंतु रक्ताची चिळकांडी प्रथमच दिसून आली होती तेव्हा त्याच्या लक्षात आले की तो घाव त्या वृक्षाच्या मुळाशी न बसता त्या वारुळावर बसला होता लाकूड तोड्याने अतिशय हळुवारपणे वारुळावरील माती हलक्या हाताने बाजूला करायला सुरुवात केली तो काय आश्चर्य एक तेजपुंज ऋषी त्या ते वारुळात आसन घालून बसलेला त्या लाकूड तोड्याने पाहिला सर्वत्र तेजाची प्रभा पसरली होती तेजपुंज दिसे कांती चहूकळे फाकली दिप्ती, समाधिस्त होते यती निजानंदी निमग्न तर मंडळी यापुढील कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा त्याचबरोबर लाईक करायला विसरू नका पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओसह तोपर्यंत श्री स्वामी समर्थ